नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे लोक आपल्यासोबत वावरत असतात. त्यातील काही लोक आपल्या हिताचे जाणत असतात, तर काही लोक आपले वाईट कसे होईल याचा विचार करतात व आपल्याला सतत त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. अशा त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे 6 प्रभावी मार्ग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, सर्वप्रथम त्यांना टाळू नका. टाळून किती टाळणार, कधी ना कधी सामोरे जावेच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकावे. ही माणसं जे काही सांगणार आहे ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवावे की 100% हा आपल्याला तणाव येईल असंच काहीतरी बोलणार आहे किंवा सांगणार आहे. दुसरी, तो स्वतः काही सांगू दे किंवा विचारू दे, आपण मात्र याच्याशी एका शब्दात कम्युनिकेशन ठेवायचं, जसे की हो, बरोबर, अच्छा, चालेल, बरं, ठीक आहे, अशा प्रकारे. याचा फायदा असा की कुत्रा भुंकून किती भुंकेल, थकला तर बसेल शांत. तो जे काही सांगतोय तिथे उत्सुकता दाखवू नये. आपण ऐकण्यात कमी इंटरेस्ट घेतला तर त्याचं बोलणं आपोआपच कमी होतं. तिसरी, स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी शेअर करू नये. आज आपल्या जवळचा आहे असे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र नक्कीच त्याचा गैरवापर केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही यांच्याजवळ सांगू नये, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमतं यांना. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्यांच्याबद्दलही काही बोलू नये, म्हणजे त्यांना पुढे आपल्याशी चर्चा करायला टॉपिक कमी होतो. चौथी, या लोकांशी आपला आनंद, यश कधी शेअर करू नये. असं तोंडावर तर अभिनंदन करतील आणि कसं या आनंदाला विरजण लावायचं याची तयारी सुरू करतील. असे लोक बदनाम व्हायला खूप घाबरत असतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरत असतात. तेव्हा चार लोकांमध्ये मुद्दामून ते आपल्याशी चांगलं बोलतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नये. 5, स्वतःभोवती एक कुंपण घालून घ्या. आपल्या मर्यादा ओळखा. दुसऱ्यांकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे याला पण एक मर्यादा असते. उगाच वादावादी नको म्हणून काही गोष्टी आपण सहज सोडून देतो, पण समोरची व्यक्ती जर ऐकतच नसेल तर या नकारात्मकतेपासून स्वतःचं संरक्षण करणं आवश्यक आहे.
अशा वेळी बाउंड्रीज या ठरवाव्या लागतात. म्हणजेच या ठराविक एका मर्यादापर्यंत मी समोरच्या व्यक्तीला बोलू देईल, पण ज्या क्षणी तो आपलं ताळतंत्र सोडेल तेव्हा मात्र स्पष्ट शब्दात हे चुकीचं आहे आणि मी हे खपवून घेणार नाही याची तिला जाणीव करून देणे तेवढेच गरजेचं आहे. 6. स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थरा देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आले की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, संताप, निराशा निर्माण करते. दररोज ही माणसं अवतीभोवती असले की या भावना अजूनच घट्ट मूळ धरतात. मग आपले मन नको त्या कल्पना करू लागतात. जे प्रसंग वास्तविक घडलेले नाहीत ते सुद्धा मनात खेळ करू लागतात. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी कसे उत्तर देईल, तिचा सुद्धा कसा अपमान करेल हे विचार घोळत राहतात. आणि मग मन आपलं जसं वळू तसं वळतं. जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्याचं पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसाचा विचार केला तर मनात तसाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्यावर सतत एका प्रकारचा मानसिक ताण राहतो. यामुळे लवकर थकवा जाणवणे, कामात लक्ष न लागणे, झोप न लागणे, चिडचिडपणा अशा अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून स्वतःच्या मनात या कल्पनांना थरा देऊ नका. यासाठी उत्तम उपाय म्हणजे या सर्व गोष्टीच्या मुळावर घाव घालणे. म्हणजे काय करणे, तर त्या क्षणी तुमचं मन या विक्षिप्त माणसाच्या वागण्याचा विचार करून एकदा काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्या क्षणी मनाला रोखायचं, त्याला पुढे जाऊनच द्यायचं नाही. त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा. संगीत, वाचन, व्यायाम किंवा नवीन स्किल शिकणे यात मनाला गुंतवणं कधीही चांगलं. यामुळे मनावरचा ताण तर कमी होईलच, पण कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूचा भुगा करणार नाहीत. म्हणून आपल्याला जेव्हा तिरसट माणसांसोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूपच गरजेचं असतं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. धन्यवाद.